श्री विठ्ठल रुक्मिणीच्या शॉर्टकट दर्शनासाठी दमबाजी आणि गोंधळ घालणाऱ्या व्ही आय पी भक्तांवर थेट गुन्हे दाखल करा, असा सक्त निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मंदिर आणि पोलीस प्रशासनाला दिले आहेत. सहा जुलै रोजी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात भाविकांची गर्दी वाढत आहे. या सोहळ्यासाठी विविध राज्यांमधून दिंड्या आणि पालख्या पंढरपूरकडे वाटचाल करत आहेत. पालखी पंढरीत दाखल होण्यापूर्वीच पंढरी भाविकांच्या गर्दीने फुलली आहे. त्यामुळे देवाच्या पदस्पर्श दर्शनाची रांग मंदिरापासून चार किलोमीटर दूरपर्यंत पोहोचली आहे. पददर्शनासाठी बारा ते पंधरा तासांचा अवधी तर मुखदर्शनासाठी दोन ते चार तासांचा कालावधी लागत आहे. दर्शन रांगेतील भाविकांना तत्पर आणि सुलभ दर्शन होण्यासाठी मंदिर समिती कसोशीने प्रयत्न करत आहे. मात्र व्ही आय पी भाविकांमुळे इतर भाविकांना दर्शनासाठी ताटकळत उभे राहावे लागत आहे. आमदार, खासदार, मंत्री, नेते, पदाधिकारी आदींची मोठी गर्दी सध्या पंढरीत वाढली आहे. व्ही आय पीसह पन्नास ते शंभर लोक दर्शनासाठी घुसखोरी करत असल्याचे दर्शन रांगेतील भाविकांच्या समस्येमध्ये भर पडत आहे. व्ही आय पीची दमबाजी आणि शिवीगाळ मंदिराच्या गेटवर नित्याचे झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे दोन हजार दहा मधील अध्यादेशाचा आधार घेत जिल्हाधिकाऱ्यांनी व्ही आय पी दर्शन पूर्णतः बंद करण्याचा निर्णय घेतला. याबाबत त्यांनी मंदिर आणि पोलीस प्रशासनाला लेखी आदेश काढले असून शॉर्टकट व्ही आय पी दर्शन मागणाऱ्या आणि त्यासाठी दमबाजी अथवा शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तींविरोधात थेट गुन्हे दाखल करा, असे सक्त निर्देश दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या या निर्णयामुळे पोलीस आणि मंदिर प्रशासनाला काम करताना अधिकचे बळ मिळाले असून दर्शन रांगेतील भाविकांच्या दृष्टीने हा निर्णय अतिशय सुखकर ठरणारा आहे.